नमस्कार, मी ashish jadhao, lokmat.comच्या आतली बातमीमध्ये तुमचं स्वागत आहे. दिवाळी जवळजवळ संपली आहे. तशी दिवाळी देवदिवाळीपर्यंत असते, पण आता आजपासून सगळे कामाला लागलेले आहेत. आम्ही सुद्धा कामावरती आलेलो आहोत. सांगायचं तात्पर्य असं आहे की राजकारणी मंडळी, राजकीय पक्ष आता जास्त कामाला लागणार आहेत. याचं कारण राज्यामध्ये मिनी विधानसभा निवडणूक अर्थात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होत आहेत. 29 महापालिका, 32 जिल्हा परिषदा, जवळजवळ 246 नगर परिषदा आणि 42 नगरपंचायती, तसंच 336 पंचायत समित्या असा भरगच्च कार्यक्रम हा निवडणुकांचा स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी लागलाय. 31 जानेवारीच्या आत ह्या निवडणुका घेऊन निकाल लावायचा आहे. तसे निर्देश हे माननीय सुप्रीम कोर्टानंच राज्य निवडणूक आयोग आणि राज्य सरकारला दिलेले आहेत. तेव्हा आता दिवाळी संपते आणि त्यानंतर आता खऱ्या अर्थानं निवडणुकीचे वेध सर्व राजकीय पक्षांना लागलेले आहेत. आपल्याला माहिती आहे की राज्यामध्ये एकीकडे सत्ताधारी महायुती आहे, ज्यामध्ये भाजप ड्रायव्हिंग सीटवरती आहे, सर्वात मोठा पक्ष आहे. एकनाथ शिंदेची शिंदे सेना आहे, अजित पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस आहे महायुती, आणि विरोधी बाकावरती महाविकास आघाडी आहे, काँग्रेस, त्याचबरोबर उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस. आता त्यामध्ये आणखीन एक चौथा भिडू जो स्वतंत्र राहू शकतो किंवा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेबरोबर तर तो जातोच आहे, खास करून मुंबईसह MMR region मधल्या महापालिकांच्या निवडणुकांमध्ये अशी माहिती मिळते, तो म्हणजे राज ठाकरेंची मनसे. तर अशा पद्धतीनं मोठी निवडणूक होते आहे आणि त्या दृष्टीनं सर्वत्र चर्चा सुरू आहे की महायुतीमध्ये भाजप कोणाबरोबर कुठे युती करेल, भाजप आणि शिंदे सेना यांची मुंबईत युती होईल का, होईल तर कशी होईल, त्याचबरोबर ठाण्यामध्ये काय, जो एकनाथ शिंदेचा बालेकिल्ला आहे, आणि याचं एक उत्तर देवेंद्र फडणवीस जे भाजपचे नेतेही आहेत, सर्वेसर्वा आहेत आणि राज्याचे मुख्यमंत्री आहेत, त्यांनी दिलं. दिवाळी निमित्त पत्रकारांना जो स्नेह संमेलनाचा कार्यक्रम त्यांनी बोलावला होता, तिथं पत्रकारांशी बोलताना त्यांनी असं सांगितलं की मुंबईसह 4 महापालिका, ज्यामध्ये मुंबई, त्याचबरोबर कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि पनवेल या 4 महापालिकांपुरती तरी आमची शिंदे सेनेबरोबर भाजपची युती असेल. पण ठाणे असेल, नवी मुंबई असेल, त्याचबरोबर नाशिक असेल, भाईंदर असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, नवी मुंबई, नाशिक, पुढे या ज्या महापालिका आहेत इथे शिंदे सेनेबरोबर जे भाजपचे वाद होत आहेत तिथे ते काही बोलत नाहीयेत, कदाचित तिथे वेगळा सामना होईल.
त्याचबरोबर अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या संदर्भात पिंपरी चिंचवड असेल, पुणे असेल, इथे सुद्धा अद्याप भाजप राष्ट्रवादीबरोबरची युती संदर्भात काही बोलत नाही, कदाचित स्वबळावर जाईल की काय अशी चर्चा आहे. आणि हा एकूणच स्थानिक स्वराज्य संस्थांमधला जो महत्वाचा भाग आहे तो महापालिकांच्या निवडणुकांचा आहे आणि तिथेच महायुतीचाही कस लागतोय आणि महाविकास आघाडी त्याचबरोबर ठाकरे बंधूंचा सुद्धा कस लागणार आहे. आणि त्यानिमित्तानं आपण चर्चा करतोय राज्यातले ज्येष्ठ राजकीय विश्लेषक, लोकमत वृत्त समूहाचे वरिष्ठ सहाय्यक संपादक संदीप प्रधान यांच्याशी. संदीपजी, स्वागत आहे तुमचं आतली बातमीमध्ये. माझा थेट प्रश्न हा आहे की महापालिकांच्या ह्या ज्या निवडणुका आहेत, 29 महापालिकांच्या निवडणुका जरी असल्या तरी विशेष लक्ष हे MMR region मधल्या ज्या 12-13 महापालिका, म्हणजे 9 तर MMR region मधल्या आहेत, पुढे नाशिक आहे, पुणे आहे, पिंपरी चिंचवड आहे, त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर महापालिका आहेत. अशा या ज्या 13 महापालिका आहेत त्याकडे विशेष लक्ष असणार आहे. तुम्ही ही जी निवडणूक आहे महापालिकांची खास करून ही कशी बघता की खरंच सत्ताधारी महायुतीमध्ये सगळं काही भाजप म्हणेल तसंच होईल की नाही, इथं महायुतीमध्ये सुद्धा कुरघोडी आणि काटशहाचं राजकारण होईल?
आशिष, एक पहिली गोष्ट, मगाशी तू एक शब्द वापरला की भाजप ड्रायव्हिंग सीटवर आहे. म्हणजे महायुती सरकार स्थापन करण्याचा मुख्य हेतूच भाजपचा हा होता की ड्रायव्हिंग सीटवर आपण असलं पाहिजे, आणि आता आज ते खरोखरच त्या दृष्टिकोनातून ड्रायव्हिंग सीटवर आहे. आता दोन गोष्टी आहेत जिथे भाजपला असं स्पष्ट दिसतंय की त्यांची पूर्ण ताकद आहे आणि तिथं ते स्वबळावर किंवा अन्य काही किरकोळ अपक्ष वगैरे यांच्या मदतीने आपला महापौर आणि स्थायी महापौर बसवू शकतात आणि स्थायी समिती काबीज करू शकतात. तिथं ते स्वबळाचीच भाषा करतील किंवा स्वबळाचाच निर्णय घेतील. पण जिथं त्यांना असं वाटतंय की फार काही आपल्याला खात्री नाही, म्हणजे इथं आपल्याला महायुतीची गरज आहे. म्हणजे आता मुंबईचा जो विषय आहे ते दोन ठाकरे बंधू एकत्र आल्यामुळे इथं नेमकं काय होणार याच्याबद्दलचा अभ्यास हा भाजप त्यांच्या पद्धतीने वेगवेगळे सर्वे करून वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळ्या व्यक्तींच्या माध्यमातून करतच असणार. पण भाजपचा ला त्या बाबतीमध्ये मुंबईमध्ये रिस्क घ्यायचं नाहीये. कल्याण डोंबिवलीचंही चित्र तसंच आहे. कल्याण डोंबिवली या शहरांनी बाळासाहेब ठाकरे यांच्यावर खूप प्रेम केलं. मलंगगडचं आंदोलन असेल, दुर्गाडी किल्ल्याचं असेल, बाळासाहेबांचं या दोन्ही शहरांवरही प्रेम राहिलं. आणि इथं आपण जर बघितलं तर शिवसेनेची ताकद ही कायम जास्त राहिली. बरं, दुसरं असं आहे की इथं जर बघितलं तर गेल्या 2-3 निवडणुकांमध्ये जर असं बघितलं तर मनसे वाढली की भाजप घटते, भाजपची सदस्य संख्या घटते.
आणि भाजप जेव्हा वाढते तेव्हा मनसे घटते, अशा पद्धतीचे निकाल आलेले आहेत. त्यामुळे जर ठाकरे बंधू एकत्र आले कल्याण डोंबिवलीत आणि त्याचा फायदा जर मनसेला झाला आणि मनसेने बाळसं धरलं तर त्याचा फटका भाजपला बसू शकतो. आणि म्हणून कल्याण डोंबिवलीचा जो समावेश मुंबई पाठोपाठ केलेला आहे, म्हणजे मुंबई हे तर भाजपसाठी अक्षरशः मी सांगतोय की काय म्हणजे मुंबई मिळवणं हे म्हणजे नवसाचं पोर जसं म्हणतात तशा पद्धतीचं आहे भाजपसाठी, की ते जर महापालिका मिळवणं शक्य झालं भाजपला तर भाजपसाठी तो फार मोठा विजय असेल. त्यामुळे मुंबईत तर ते महायुती करणारच, पण पाठोपाठ त्यांनी कल्याण डोंबिवली घेतले. दुसरं असं आहे की पनवेल आहे, पनवेल हे कॉस्मोपॉलिटन असं शहर आहे, तिथे कदाचित अजूनही भाजपला ज्या पद्धतीने पाय रोवायचा आहे तसा रोवता नसेल आला किंवा त्यांना तशी खात्री वाटत नसेल, त्यामुळे तिथं सुद्धा ते युती करू पाहत आहे. तर सांगायचं तात्पर्य काय की जिथे भाजपला खात्री आहे की आपल्या बळावरती आपण सत्ता स्थापन करू शकतो तिथं ते अजिबात महायुतीची भाषा करत नाहीत, करणार नाहीत. दुसरं आता ठाणे आणि पिंपरी चिंचवड सारखी शहर आहेत की जिथे ठाण्यामध्ये शिंदेचं पूर्णपणे ताकद आहे किंवा पिंपरी चिंचवडमध्ये आहे, तिथे त्यांना नाही म्हटलं तरी निर्णयाचा अधिकार हा शिंदे आणि अजित पवार यांनाच द्यावा लागेल, कारण तिथं युती करायची की नाही याचा अंतिम निर्णय हे ते पक्षच घेणार आहे. कारण ठाण्यामध्ये सुद्धा विचार केला तर मागच्या वेळी एकनाथ शिंदे यांनी स्वबळावरती सत्ता स्थापन केली होती आणि त्यामुळे इथं ठाण्यामध्ये भाजपला बरोबर घ्यायचं की नाही याच्या बाबतीतला अंतिम शब्द हा शिंदे यांचा असेल. पण आपण गेले काही दिवसात बघतोय की गणेश नाईक असतील किंवा आमदार संजय केळकर असतील, हे सातत्याने ठाण्यामध्ये आपण स्वबळावर लढणार, आमचाच महापौर बसणार अशा पद्धतीची आव्हानात्मक भाषा ते करतायत. कदाचित असं सुद्धा असू शकतं की दुसऱ्या एखाद्या शहरात म्हणजे कल्याण डोंबिवलीत महायुती व्हावी याच्यासाठी ठाण्यामध्येच प्रेशर वाढवायचं असा सुद्धा हा स्ट्रॅटजीचा भाग असू शकतो. म्हणजे ठाण्यामध्ये आपली महायुती होणार नाही, आपण स्वतंत्रच लढणार आहोत, हे कदाचित भाजपच्याही नेत्यांना माहित असेल. पण कल्याण डोंबिवलीत जी गरज आहे भाजपची की तिथं महायुती करणं गरजेचं आहे, तर ती करण्यासाठी म्हणून ठाण्यामध्ये पण प्रेशर केलं जाईल. पण मुळामध्ये विषय जो आहे तो हाच आहे की या महापालिकेच्या निवडणुका अत्यंत अटीतटीच्या होणार आहेत. या माध्यमातून गल्लीपासून दिल्लीपर्यंत आपल्याला सत्ता स्थापन करायची आहे. या दृष्टिकोनातून भाजपने आखणी सुरू केली आहे, त्यांची पावलं पडतायत. आणि एकदा का महापालिका किंवा अगदी जिल्हा परिषदा असतील, ग्रामपंचायती असतील, इथपासून अनेक ठिकाणी भाजपला एक बळकट अशी सत्ता मिळाली का मग त्यांच्या नेत्यांनी अगोदरच यापूर्वी जाहीर केलं की 2029 ची जी निवडणूक आहे ती भाजप विधानसभा लोकसभा सुद्धा स्वबळावर लढणार आहे, अशा पद्धतीचे संकेत सुद्धा या पक्षाने अगोदरच देऊन टाकलेले आहेत. त्यांच्या बाबतीत त्यांचे अगदी पारदर्शक असा धोरण आहे त्यांचं, आणि त्यामुळे या निवडणुका भाजपसाठी फार महत्वाच्या आहेत. एकदा का या महापालिकांमध्ये भाजपने अनेक ठिकाणी आपले महापौर आणि स्थायी समिती अध्यक्ष बसवले की भाजपचा जो काही मिशन 2029 आहे की जिथं त्यांना स्वबळावर लढून आपली एक हाती सत्ता आणायची, स्वबळाची सत्ता आणायची, ते पूर्ण करण्याच्या दिशेने ही त्यांची म्हणजे त्यांनी ही पावलं टाकायला सुरुवात केली.
संदीपजी, मला एक भाजपचा नेता ऑफ रेकॉर्ड असंही म्हणाला की या ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत याकडं तुम्ही 2029च्या दृष्टीनं आत्तापासून बघा. याचं कारण असं की अनेक वेळा तुम्हाला लक्षात येईल की पोटेन्शियल नेता तो महायुतीतच आहे पण वेगळ्या पक्षामध्ये आहे. मग तो खासदार असू शकतो, आमदार असू शकतो, एखादा पडलेला खासदार किंवा आमदारही असू शकतो. तो सुद्धा 2029च्या पार्श्वभूमीवरती भाजपकडे येऊ शकतो. आत्ताच येईल असं नाही, पण नेपथ्य रचना तशी होईल आणि तो सुद्धा अप्रत्यक्ष मदत महायुतीमध्ये राहून त्याच्या पक्षाऐवजी भाजपला करू शकतो, असंही तुम्हाला काही ठिकाणी दिसेल.
प्रश्नच नाही. म्हणजे असं आहे की महापालिकांवरती एकदा वर्चस्व स्थापन केलं की आपल्याला माहिती आहे की केंद्र सरकार आहे, राज्य सरकार आहे, यांच्या अनेक योजना याच्या माध्यमातून निधी येत असतो. महापालिकांना सुद्धा त्यांच्या माध्यमातून आपलं उत्पन्न वाढवणं किंवा हे करणं, प्राप्त करणं याचे मार्ग आहेत. आणि आता ही शहरं जी आहेत ही खूप मोठे विकास करतायत. या अनेक शहरात, विशेष करून तू आता MMRचा जो उल्लेख केला किंवा नाशिक, पुणे, पिंपरी चिंचवड सारखी शहर आहेत, इथं मोठ्या प्रमाणावर बांधकाम व्यावसायिकांचे प्रकल्प उभे राहत आहेत, सिटीज उभ्या राहत आहेत. त्यामुळे ह्या शहरांच्या अर्थकारणावरती, इथल्या अर्थव्यवस्थेवरती, इथे जे कोणी बांधकाम व्यावसायिक आहेत, जे उद्योजक आहेत, जे व्यापारी आहेत, जे कोणी इथल्या आर्थिक व्यवहारांशी निगडीत लोक आहेत, त्यांच्यावर जर समजा स्वतःचा वरचष्मा बसवायचा असेल तर महापालिकेच्या निवडणुका या खूप महत्वाच्या आहेत. लोकांचा सुद्धा दैनंदिन गोष्टीशी संबंध काही खासदाराशी कडे त्यांचं काही काम नसतं, आमदाराचं काही प्रमाणात असतं काम, पण सगळ्यात जास्त लोकांना काम असतं ते नगरसेवकांचं. त्यामुळे एखाद्या महापालिकेत सर्वाधिक नगरसेवक भाजपचे आले, महापौर त्यांचा बसला, स्थायी समिती अध्यक्ष त्यांचा असेल, आयुक्त हा त्यामुळे भाजपचाच आदेश मानणारा असेल, तर अनेक गोष्टी ज्या काही त्या शहरामध्ये होणार आहेत, होत आहेत, त्या सगळ्यावरती एक नियंत्रण राहतं. बरं, दुसरं असं आहे की आपण गेले काही दिवसांमध्ये हे बघितलेलं आहे की जिथं जिथं सत्ताधारी पक्षाचे आमदार आहेत त्या त्या मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणावर निधी दिले गेलेला आहे. त्यामुळे एकदा का ती महापालिका जर समजा भाजपच्या ताब्यात आली तर स्वाभाविकच राज्य सरकारकडून जो निधी द्यायचा आहे तिथल्या कामांना, विकास कामांना, तिथले मेट्रो प्रकल्प असतील, आणखीन कुठले प्रकल्प असतील, याच्यासाठी जी काही सगळी रसद पुरवायची ती पुरवण्यामधला अधिकाधिक उत्साह हा राज्य सरकार आणि केंद्र सरकार दाखवणार आहे आणि त्याच आधारावरती 2029 मध्ये मतं मागायची आहेत. आणि त्यामुळे स्वाभाविक आहे की महापालिकेच्या या निवडणुकांचा थेट 2029 शी संबंध आहे. या शहरांमध्ये अब्जावधी रुपयांची गुंतवणूक लोक करतायत आणि तो होते. या सगळ्या अर्थकारणावरती जर तुम्हाला ताबा मिळवायचा असेल त्याचा, तर या महापालिका निवडणुका अत्यंत महत्वाच्या आहेत.
संदीप प्रधान यांनी माझ्या माहितीनुसार माझ्या ओळखीतले जे जवळचे पत्रकार आहेत त्यांच्यासोबत मी सुद्धा काम केलंय, मुंबई महापालिका संदीप प्रधान इतकी मी तरी कोणी बघितले नाही की इतकी व्यवस्थित आणि नीट आणि अतिशय चोखपणे कव्हर केली. म्हणजे केवळ महापालिका हेडक्वार्टर नाही तर मुंबई महापालिकेची हद्द जी 227 वार्डांची आहे त्याच्या बातम्या मी संदीप प्रधानांच्या एका वृत्तसमूहासाठी आम्ही एकत्र काम करत असताना बघितल्या आहे. म्हणजे एक पेपर जरी उडाला तरी बातमी असायची, द्यायची नाही घ्यायची तो संपादक आणि रिपोर्टरचा कॉल असतो, पण बातमी ठरलेली असायची. संदीप प्रधान, त्या अनुषंगानं मार्च 2022 पासून मुंबई महापालिकेवर सुद्धा प्रशासक राज आहे. म्हणजे आज नाही म्हटलं तरी 3-1 वर्ष होतील, जास्त होतील. अशा वेळेस मुंबई महापालिका निवडणूक होते आहे. 28 वर्षांचा कार्यकाळ हा शिवसेनेचा राहिला आहे, त्यांचा महापौर या आधी राहिलेला आहे आणि आता उद्धव ठाकरेंची शिवसेना ती सुद्धा नवीनच आहे, त्यांचा नवीन पक्ष आहे, मूळ पक्ष हा एकनाथ शिंदेकडे गेलेला आहे, पण उद्धव ठाकरेंसोबत मनसे राज ठाकरे आहेत. तर ठाकरे बंधूंचं किती मोठं आव्हान मुंबई महापालिकेमध्ये, खास करून भाजप आणि शिंदे सेना एकत्रित आली तर महायुतीला असू शकतं.
हे बघ आशिष, याच्यामध्ये दोन्ही ठाकरे बंधू कशा पद्धतीनं जागा वाटप करतात, ते जागा वाटप होत असताना त्यांच्यामध्ये किती सौहार्द राहतं, त्यांच्या पक्षाचे नेते त्या त्यावेळी काय भूमिका घेतात, कशा पद्धतीने एकमेकांवरती त्या वाटाघाटीच्या काळात बोलतात, या सगळ्या गोष्टींवरती बऱ्याच गोष्टी अवलंबून आहे. त्यामुळे त्या आत्ता सांगता येणार नाही की नेमकं काय आहे. पण एक लक्षात घेतलं पाहिजे की सर्व्हायव्हलच्या दृष्टिकोनातून या दोघांची ती गरज आहे. दोघांनाही एकत्र राहणं, एकत्र येणं,
हम्म. हा.
एकत्र राहणं, एकत्र येणं ही आज दोघांचीही गरज आहे.
हम्म. फोन येतात येऊ द्या, तुम्ही बोलत राहा.
आणि
येस, बोला.
त्यामुळे अशा परिस्थितीमध्ये परस्परांना सांभाळणं आणि या निवडणुकीमध्ये एक चांगल्या पद्धतीनं वाटाघाटी करून अधिकाधिक कुणाच्या जागा निवडून येतील याचा विचार करून तिकीट वाटप करणं, तिकीट वाटपाच्या बाबतीत सुद्धा खूप महत्वाचा विषय आहे तो. म्हणजे तिकीट वाटप जर समजा योग्य पद्धतीने झालं नाही आणि काही म्हणजे काय चुकीच्या उमेदवारांना तिकीट दिलं गेलं तरी सुद्धा खूप मोठा परिणाम होऊ शकतो. एक एक जागा ही माझं म्हणणं असं आहे की ह्या दोघा बंधूंसाठी महत्वाची असणार आहे. आणि मी अनेक वेळा बोललेलो आहे की हे दोघे बंधू विजयी होतील किंवा काय, त्यांना एकदम त्यांच्या बाजूने लाट वगैरे येईल का, तर अशी आत्ता तरी कुठलीही शक्यता दिसत नाही, असं कुठलंही वातावरण नाही. पण जर हे दोघे बंधू एकत्र आल्यामुळे आणि त्यांनी जर खरोखर व्यवस्थित जागा वाटप करून एकमेकांच्या साथीनी भाजपची ही जी लाट आहे ती जर समजा मुंबईमध्ये रोखण्याचा जरी प्रयत्न केला तरी सुद्धा मला असं वाटतं की हे दोघे एकत्र येण्याचा जो काही उद्देश आहे तो यशस्वी होईल किंवा तो यशस्वी झाला असं म्हणावं लागेल. कारण आत्ता बघितलं तर केंद्रात सत्ता, राज्यात सत्ता, अनेक प्रकल्प आता इथे मुंबईमध्ये विकासाचे प्रकल्प गेल्या काही दिवसात उभे राहिले आहेत, उभे राहणार आहेत. आता काही भूमिपूजन होतील, उद्घाटन होतील आणि थेट म्हणजे भाजपने अत्यंत थेट संदेश देशामधल्या वेगवेगळ्या राज्यांमध्ये पोहोचवलेला आहे की आम्हाला सत्ता दिली तर तुमचा 100% विकास आम्ही करू, नाही तर नाही. तर अशा परिस्थितीमध्ये इतकं मोठं जेव्हा आव्हान समोर असतं तेव्हा ती लढाई इतकी सोपी नाही दोघाही भावांकरता. पण जर समजा भाजपला बहुमतापासून रोखण्यामध्ये जरी यश आलं या दोघा बंधूंना, तरी सुद्धा मला असं वाटतं की मुंबईमधली लढाई त्या दोघांनी जिंकली असं म्हणावं लागेल. नाहीतर माझ्या दृष्टीने या दोघांच्या समोर, ठाकरे बंधूंसमोर भाजपचं एक मोठं, प्रचंड मोठं आव्हान आजही आहे, यात काही वाद नाही. कारण सत्ता, पैसा, रिसोर्सेस, अत्यंत घट्ट बांधलेली संघटना, असं सगळं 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 आज भाजपच्या दिमतीला आहे आणि एक अत्यंत मोठी फौज त्यांच्याकडे आहे आणि त्याचा सामना मला असं वाटतं या दोघांना करायचा आहे. त्या तुलनेत आपल्याला माहिती आहे की मनसेची संघटनात्मक बांधणी थोडीशी म्हणजे इतकी घट्ट नाही. त्याच्यानंतर उद्धव ठाकरेंचे अनेक साथीदार त्यांना सोडून गेलेले आहेत.
निम्म्याहून अधिक नगरसेवक जे 2017 ते मार्च 22 पर्यंत नगरसेवक होते सोडून गेले.
शिंदेसारखा हा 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 बरं बरं शिंदेसारखा नेता जो आहे त्याचा उपयोग हा भाजप याचसाठी करतय की उद्धव यांची सेना किती जितकी म्हणजे काय म्हणूया विकलांग होईल किंवा जितकी ती कमकुवत करता येईल त्याच्यासाठी करण्याचा प्रयत्न भाजप करतोय. त्यामुळे एकीकडून शिंदे हे उद्धव ठाकरेंच्या समोर एक आव्हान उभं करतायत आणि त्याच वेळी त्यांना भाजपचाही सामना करायचा आहे आणि सोबत राज यांना घेऊन लढायचंय. त्यामुळे हे जे सोबत येणं जे आहे ना, तर ते सोबत या शब्दामध्ये जे काही अर्थ दडलेला आहे त्या पद्धतीनं जर समजा यांचं सगळं दोन्ही भावांचं वर्तन राहिलं पुढच्या काळामध्ये, जागा वाटप आणि निवडणूक लढवत, तर आणि तरच त्यांचं सर्व्हायव्हल आहे. नाही तर जर समजा जागा वाटपावरून वाद झाले, दोन्ही भावांच्या पक्षांमध्ये बंडखोरांचं उदंड पीक आलं, प्रचंड मोठ्या प्रमाणावर रिसोर्सेसच्या बाबतीमध्ये सुद्धा अत्यंत कमकुवत असल्याचं हे पक्ष हे जर दिसून आलं, तर मग मला फार म्हणजे काही फार याच्यातून काही साध्य होईल असं नाही. कारण शिवसेना बाळासाहेबांची फुटली ही घटना घडून आता बराच कालावधी उलटलेला आहे. त्यामुळे जो तो सुरुवातीच्या काळामधला जो उद्धव ठाकरेंचा एक सिंपती वेव्हचा जो काही प्रयत्न होता तो आता कितपत यशस्वी होईल माहित नाही. फक्त म्हणजे मराठी मतांचं विभाजन टाळण्यामध्ये या दोघांना किती यश मिळतं आणि भाजपला रोखण्यात ते किती यशस्वी होतात, हाच माझ्या दृष्टीने एक कळीचा मुद्दा आहे आता ह्या सगळ्या ह्याच्यात.
एक शेवटचा प्रश्न संदीपजी, एकीकडे मुंबई आहे की ज्या मुंबईमध्ये 2017 साली तत्कालीन फडणवीस सरकारने डिलिमिटेशन केलं होतं, म्हणजेच वार्डांची पुनर्रचना केली होती, त्यामध्ये भाजपला अनुकूल अशा वार्डांची फेररचना झाल्यामुळे निकालही तसाच दिसला. दोनच जागांचा फरक हा भाजप आणि शिवसेनेमध्ये होता. शिवसेनेला 84 मिळाला, भाजपला 82 जागा मिळाल्या आणि तेच डिलिमिटेशन, तीच वार्डांची पुनर्रचना आताही कायम असणार आहे. म्हणजे अप्पर एज भाजपला वार्डांच्या पुनर्रचनेमध्ये आहे असं सांगितलं जात आहे. तरी सुद्धा ठाकरे बंधू एकत्र येत आहेत, त्यामुळं मुंबईमधला जो मराठी टक्का आहे, मराठी माणूस आहे, तो एक गट्टा ठाकरे बंधूंकडे जाऊ शकतो का? त्याचबरोबर जी 19% मुस्लिम वोट बँक आहे ती ठाकरे बंधूंकडे येईल, म्हणजे उद्धव ठाकरेंकडे ती गेली लोकसभेला, विधानसभेला, त्यांच्याकडे ती जाईल. पण राज ठाकरे उद्धव ठाकरेंसोबत येण्यामुळं त्यात काही कमतरता उद्धव ठाकरेंसाठी येईल का मुस्लिम वोट बँकमध्ये? आणि त्याचबरोबर आणखीन एक फॅक्टर आहे तो म्हणजे की शिंदे सेना नेमकं डॅमेज कोणाला करेल, कसं करेल आणि भाजप शिंदे सेनेचा कसा वापर करेल यावर बरंच काही मुंबईमध्ये अवलंबून आहे. तर हे जे काही मुंबईमध्ये अवलंबून आहे वेगवेगळ्या फॅक्टर्स वरती, तुम्ही कसं बघता की नाही सिंपती वेव, मराठी माणूस, हिंदी सक्ती ह्या विषयामुळे मराठी मतदार हा जागा होईल की नाही? पुन्हा तेच मुद्दे लोकांना महापालिका निवडणुकांमध्ये जे महापालिकांच्या कामाचे जे मुद्दे असतात तेच महत्वाचे वाटतायत. इथला विकास, खास करून पायाभूत सोयी सुविधांचा विकास जो भाजपनं केलाय असं बिंबवलं जात आहे, ते महत्वाचं राहील. एकूणच ठाकरेंसाठी खूप मोठी अग्निपरीक्षा आहे.
नाही, 100% ते तर मी आता म्हणालो की ते अग्निपरीक्षा आहे. हे बघ, एक लक्षात घ्या, अशी एक गठ्ठा वगैरे काय मराठी मतं मतं मिळतील किंवा राहतील या दोघांबरोबर असं नाही. मराठी मतांचं सुद्धा आता आपण वेगवेगळ्या पद्धतीने बघतो. जो उच्च मध्यमवर्गीय मतदार आहे, मध्यमवर्गीय मतदार आहे, तो आता आपण बघितलं तर बऱ्याचशा प्रमाणामध्ये मोदींच्या म्हणजे एकूण जे काही मोदींचं जे व्यक्तिमत्व आहे आणि त्यांनी गेल्या 10 वर्षामध्ये जी काही कामं केलेली आहेत, ज्या पद्धतीने त्यांनी एक देशामध्ये देशप्रेमाचं वातावरण निर्माण केलं, शेजारच्या पाकिस्तानला धडा शिकवला वगैरे, अशा पद्धतीचं जे एकूण सगळं चित्र जे आहे त्याच्यानी भारावलेला असा एक मध्यम वर्ग, उच्च मध्यम वर्ग आहे आणि तो आपल्याला मान्य करायला लागेल. दुसरा असा आहे की जो कनिष्ठ मध्यम वर्ग आहे त्याच्यासमोरचे प्रश्न खूप जटिल आहेत, नोकरीपासून अनेक प्रश्न आहेत, पण तो ह्या लाडकी बहीण वगैरे अशा योजनांच्या लाभाच्या आमिषामध्ये सुद्धा लिप्त आहे. म्हणजे त्याला त्याचे ते लाभ हे होतात किंवा निवडणुकीच्या वेळी समजा एखादा जो बलदंड पक्ष असेल त्या प्रभागामधला, त्याच्या उमेदवारांनी काही आमिष दाखवली तर त्यालाही भुलणार आहे. त्यामुळे अशी आव्हानं ही खूप मोठ्या प्रमाणावर आहे. हा, त्यामुळे मराठी मतं म्हणून म्हटलं ना की असं काही जर समजा सुप्तपणे एक समजा कॅम्पेन किंवा अशा पद्धतीने काही चाललं आणि त्याचा फायदा झाला तर, नाहीतर अशा पद्धतीने एक गठ्ठा काही मतं मराठी मतं मिळतील वगैरे हे जरा मला थोडंसं म्हणजे त्याच्याबद्दल साशंकता आहे.
आणि याच मुद्द्यावरती की मुंबईमध्ये आपण वेगळी परिस्थिती बोलतो मराठी मतांची आणि तीच ठाण्यामध्ये तीच मराठी मतं शिंदेकडे दिसतात, हाही विरोधाभास आहे.
नाही नाही, तेच ना, म्हणजे आता कसं आहे, शिंदे यांचं नेतृत्व ठाण्यामध्ये वर्षानुवर्ष आहे. शिंदेंनी ठाण्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीची कामं केलेली आहेत. शिंदेंनी रस्ते कॉन्क्रिटीकरण असेल, काही उद्यानांचा विकास असेल, इथल्या नाट्यगृहांचा पुनर्विकास असेल, अशी अनेक कामं केलेली आहेत. आणि त्यामुळे शिंदेंना त्याचा फायदा हा निश्चितच ठाण्यामध्ये होत असतो वर्षानुवर्ष आणि त्यांची इथं सत्ता आहे. म्हणजे जे आनंद दिघे यांना सुद्धा त्यांच्या संपूर्ण राजकीय कारकिर्दीत शक्य झालं नाही बहुमताची सत्ता, ती मागच्या वेळी शिंदे यांनी मिळवली. त्यामुळे हा जो आहे तो मराठी मतांचा जो भाग आहे तो एक मला असं वाटतं झालेला आहे. दुसरं आता जे आहे शिंदे फॅक्टर, तर शिंदे फॅक्टर आता मुंबईमध्ये किती चालणार हा भाग थोडासा म्हणजे त्याच्याबाबत सुद्धा अजून साशंकता आहे. कारण शिंदेंनी जरी माणसं घेतलेली असतील उद्धव ठाकरेंकडची, तरी शिंदेचं नेतृत्व हे जास्त करून ठाण्यामध्ये आणि ठाणे जिल्ह्यातल्या वेगवेगळ्या शहरांमध्ये
म्हणजे मुंबईमध्ये 41 ते 42 माजी नगरसेवक शिंदे सेनेकडे आलेले आहेत, जे 2017 ते मार्च 22 पर्यंत नगरसेवक होते, जे माजी झालेत.
हो हो बरोबर. तर त्यामुळे आता शिंदे कशा पद्धतीनं या निवडणुकीत लढतात आणि त्यांची आणि भाजपची युती झाल्यानंतर त्यांच्याही जागा वाटपाचं एकूण सूत्र कशा पद्धतीने राहतं, एवढी लोक त्यांनी जी घेऊन ठेवले शिंदेंनी, तर त्यांच्यापैकी किती लोकांचा ते हे करू शकतात, समाधान करू शकतात जागा वाटपात, ते सुद्धा सगळं बघितलं पाहिजे. मागच्या वेळी तू म्हणाला तसं बरोबर आहे की मागच्या वेळी भाजप आणि म्हणजे उद्धव ठाकरेंची शिवसेना यांच्यामधलं अंतर फार कमी होतं, पण ते बरोबर असल्यामुळे भाजपने त्यांचा महापौर बसू दिला आणि मग कालांतराने मनसे सोडून उद्धव ठाकरेंनी आपली सत्ता मजबूत केली महापालिकेतली. भाजपने तो एक प्रकारे त्याच वेळेला उद्धव ठाकरेंना इशारा दिला होता की आमच्या मनमर्जीवर यापुढे मुंबईतलं तुमचं राजकारण हे अवलंबून राहील. आणि तो जो काही संदेश आहे तो मला असं वाटतं उद्धव ठाकरेंनी काही मनावर घेतला नाही. त्यांनी असा विचार केला की नाही, अशा पद्धतीने शिवसेना कदाचित आपल्या लहान भावाच्या मनमर्जीवर, आता तो मोठा झालाय म्हणून राहणार, हे काही मला मान्य नाही, मीच मोठा भाऊ आहे आणि त्यामुळे मला छोट्या भावाच्या विरोधात उभं राहावं लागलं तरी मी राहणार आणि लढणार. आणि त्याचाच परिणाम आपण जर बघितला तर ते संघर्ष तीव्र होऊन उद्धव ठाकरेंनी जे निवडणुकांनंतर महाविकास आघाडीचं सरकार स्थापन केलं, त्या सगळ्याची बीज सुद्धा मला असं वाटतं की ते त्या जो काही निकाल आहे महापालिकेचा त्याच्यातच कुठेतरी आहे आणि त्याचाच परिणाम म्हणून आपल्याला महाविकास आघाडीचं सरकार स्थापन झालेलं दिसलं. पण आता ही इंटरेस्टिंग अशा पद्धतीची महापालिकेची निवडणूक मुंबईची होणार आहे आणि बघूया आता त्याच्यामध्ये नेमका काय होतं, म्हणजे ठाकरे बंधूंची युती किती यशस्वी ठरते हे त्यातून स्पष्ट होईल.
येस, पण निवडणुकांचं वातावरण आता तयार व्हायला लागेल. पक्ष प्रवेश, पक्षांतर, बंडखोरी हे सगळं सगळं काही ठिकठिकाणी होणार आहे. राज्यभर महापालिका आणि जिल्हा परिषदांच्या, त्याचबरोबर नगर परिषदा, नगरपंचायती आणि पंचायत समित्यांच्या ह्या निवडणुका टप्प्याटप्प्याने लागू शकतात. तेव्हा पुढचे 3 महिने हा भरगच्च निवडणुकांचा कार्यक्रम राज्यात होतोय आणि पुन्हा एकदा ठाकरे बंधूंनी आव्हान जरी उभं केलं तरी सत्ताधारी भाजप त्याला कसं घेतं, म्हणजे त्याचा कसा सामना करतं आणि स्वतः आपले दोन भिडू जे महायुतीतले आहेत त्यांना घेऊन महायुतीचं राजकारण कसं पुढे रेटतं की नाही, काही वेगळा गेम चेंज होईल ते काही सांगता येईल असं आता दिसत नाहीये. पण कदाचित जसं संदीप प्रधान म्हणाले की एखादी सुप्त लाट आली ठाकरे बंधूंची मुंबईच्या निमित्तानं आणि ती MMR रिजनमध्ये किंवा इकडे तिकडे पसरली तर आणखीन काही वेगळं होईल का, हे सगळं आपल्याला बघायचं. आपण वेळोवेळी संदीप प्रधान यांच्याशी चर्चा करणार आहोत आणि बारकावे समजून घेणार आहोत. आत्ता मात्र आपण आतल्या बातमीमध्ये इथेच थांबतोय. धन्यवाद संदीपजी, तुम्ही वेळात वेळ काढून आतल्या बातमीमध्ये तुम्ही आलात. धन्यवाद.